हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी प्रतीक्षा. माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत मोड आलेल्या मटकीपासून भाजी कशी बनवायची ते. मटकी संध्याकाळी भिजत घातली होती, तिला चार ते पाच तासानंतर मग पाण्यातून काढून छान असे मोड आलेले आहेत तिला. आता मटकीसाठी एक कांदा मोठा बारीक कापून घेतलेला आणि एक टमॅटो. आता एका मिक्सरच्या भांड्यात दोन चार मिरच्या घेतलेल्या आहेत आणि ओलं खोबरं टाकणार आहे, त्यामध्ये लसूण घालणार आहे. हे पहा, लसूण घातलेलं आहे. ओलं खोबरं टाकणार आहे त्यामध्ये थोडंसं, पाहू शकता. आता त्यामध्ये खूप सारी कोथिंबीर घालणार आहे आणि हे मिक्सरला बारीक वाटून घेणार आहे. पाणी टाकून आपण वाटून घेऊयाला. तोपर्यंत कढई गरम करायला ठेवलेली आहे बारीक गॅसवर. त्यामध्ये दोन पळ्या तेल घालणार आहे मी. तेल छान तापून द्यायचं आहे. गॅस स्लो ठेवायचा आहे. स्टीलची कढई आहे त्यामुळे गॅस स्लो ठेवलेला आहे. कढई तापली की त्यामध्ये जिरं मोहरी, कढई तापलेली आहे त्यामध्ये कढई तापल्यानंतर त्यामध्ये जिरं मोहरी घालणार आहे, कांदा आणि कढीपत्ता घालणार आहे. हे पहा, जिरं मोहरी, कांदा आणि कढीपत्ता घातलेला आहे. ते आपण फ्राय करून घेऊयात. आता छान फ्राय करून घेऊया आपण त्याला. हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत कांदा आपण परतून घ्यायचा आहे बारीक गॅसवर. एक मोठा कांदा चिरलेला आहे बारीक, पाहू शकता. आपण बारीक गॅसवर तेल छान भाजून घेऊ गुलाबी कलर येईपर्यंत. कांदा भाजत आल्यानंतर आपण त्यामध्ये एक टमॅटो टाकणार आहोत बारीक कापलेला. टमॅटो थोडंसं मीठ घालणार आहे त्यामध्ये, जेणेकरून लवकर भाजेल आपला कांदा आणि टमॅटो, म्हणून थोडंसं मीठ घातलेलं आहे. एक अर्धा चमचा मीठ घातलेला आहे मी. आता हे छान हलवून घेऊया आपण मिश्रण व्यवस्थित. बारीक गॅसवर ह्याला हलवून घेऊया छान. कांदा आणि टमॅटो फ्राय झाला की त्यामध्ये मसाला घालणार आहे आपण वाटलेला. हे पहा, मसाले घालून झालेले आहेत. लाल तिखट, मालवणी सगळे मसाले घालून झालेले आहेत. मटकी आता त्यामध्ये टाकलेली आहे. मटकी छान हलवून घेऊया आपण. आता त्यामध्ये गरम पाणी घालणार आहे थोडंसं. गरम पाण्याने जशी जाड पातळ हवी आहे तुम्हाला भाजी तशी तुम्ही पाणी ॲड करू शकता. मी थोडीशी अशी लपथपीत बनवणार आहे, जास्त पातळ नाही करणार आहे भाजी. जशी हवी तशी करू शकता तुम्ही. गरम पाण्याने चव छान येते भाजीला. हे पहा, उकळी आलेली आहे भाजीला थोडीशी. आता आपण थोडंसं त्यावर हे करणार आहोत, वाटणाचं पाणी घातलेलं आहे थोडंसं. गरम पाण्यामध्येच ॲड केलेलं आहे ते. गरम पाण्यात टाकून मग ते पाणी त्यामध्ये टाकलेलं आहे पुन्हा. आता ह्याला आपण हे करणार आहोत. कोथिंबीर टाकून झाकण ठेवणार आहोत आपण ह्यावर. एक पाच ते दहा मिनटं आपण तिला अशी शिजवून घेणार आहोत. मटकीला शिजायला जास्त वेळ लागत नाही. हे पहा, मटकी आपल्याली थोडीशी आपण जाडसर बनवली आहे, जास्त पातळ केलेली नाही आहे. पाहू शकता आपण ह्याच्यावर आता एक दहा पाच दहा मिनटं झाकण ठेवणार आहोत. झाकण काढून बघूयात आपण थोड्या वेळाने. झाकण ठेवलेलं आहे आता पाच ते दहा मिनिटांनी झाकण काढून बघूयात आपण. छान उकळी आलेली आहे भाजीला, कलरसुद्धा सुंदर आलेला आहे फार, पाहू शकता. हे पहा, आता तुम्हाला सर्व करून दाखवते भाजी. भाजी शिजलेली आहे आपली, पाहू शकता मी. आता भाजी आपण प्लेटमध्ये काढून दाखवते तुम्हाला. हे पहा, तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. हे पहा, मस्त कलर आला आहे भाजीला, अगदी सुंदर दिसत आहे भाजी. Thank you.